व्हायरल व्हिडिओ, काय भारी जुगाड आहे. सायकलला लावला क्रेटाचा हॉर्न. व्हिडिओ एकदा पहाच. त्या चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईबर करा अशाच नवीन नवीन व्हायरल व्हिडिओसाठी. तर सोशल मीडियावर दररोज व्हायरल होत असलेल्या व्हिडिओपैकी अजून आणखी काही आश्चर्यचकित करणारे तर काही हास्यास्पद काही व्हिडिओ तुम्हाला एक पाहायला मिळतात. पण तुम्हाला एक जुगाड व्हिडिओ बद्दल सांगणार आहे. प्रत्येक वाहनाचे हॉर्न ठरलेले असतात. सायकलला ट्रिंग ट्रिंग हॉर्न तसाच परिचयाचा आहे. सायकलला हॉर्न तसा सॉफ्टच असतो, मात्र एका पट्ट्याने सायकलला चक्क चारचाकीचा गाडीचा हॉर्न बसवलेला आहे. याच व्हिडिओमध्ये व्हायरल असल्यास सध्या सोशल मीडियात व्हायरल झालेला आहे. प्रवासादरम्यान इतर चालकांना सायकलला बेलचा आवाज मोठ्याने ऐकू जावा म्हणून काही व्यक्तींना वायर जोडून क्रेटाचा हॉर्न बसवलेला आहे. आणि पण हे हॉर्न सायकलला पॅन्डलच्या असतात तेव्हा ते जोडण्यात आलेले आहे. आणि हा जुगाडू व्हिडिओ सर्वांना आश्चर्यचकित करणार आहे. आपणासही काय वाटते आपण कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.